सपना?
काय? काजू मसाला?
हो.
ठीक आहे. नमस्कार, रसोईच्या गोडीमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. रेस्टॉरंट आणि धाब्यावरती जसं काजू मसाला आपल्याला मिळतो तसंच काजू मसाला आज आपण घरी बनवणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने बनवणार आहोत आणि ही भाजी खायलाही खूप टेस्टी लागते. तर तुम्ही या पद्धतीने नक्की एकदा घरी बनवून बघा, तुम्हाला सगळ्यांना खूप आवडेल. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की या व्हिडिओमध्ये मी खूप साऱ्या टिप्सही तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुमची भाजी एकदम परफेक्ट बनेल. आणि अजूनपर्यंत तुम्ही रसोईच्या गोडी चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून सर्व रेसिपींचे अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील. इथे आपण पॅन गरम करायला ठेवलेला आहे. याच्यामध्ये आपण कांदा आणि काजूचे तुकडे पाणी टाकून चांगलं बॉईल होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. इथे मी 3 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत, यांना मोठं मोठं कापून घ्यायचं आहे आपल्याला. हे मी पॅन मध्ये टाकते आणि मी इथे अर्धा कप काजूचे तुकडे घेतलेले आहेत. आपल्याला याची कांदा आणि काजूची पेस्ट बनवायची आहे, म्हणून इथे आपण काजूचे तुकडे यूज करतो आहोत. हे आपण याच्यात घालून घेऊया. आता याच्यात पाणी टाकून याला चांगलं आपण उकळून घेऊ. इथे कांदे आणि काजू छान असे उकळले गेलेले आहेत. आता आपण यांना बाहेर काढून घेऊया आणि थंड पाण्याने याला धुवून घ्यायचं आहे आणि मग याची आपण पेस्ट करून घेऊ. अशी आपल्याला काजू आणि कांद्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. काजू मसाल्यामध्ये जर काजूच नसतील तर त्या मसाल्याची मजाच काय, म्हणून आपण ही व्हाईट पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता आपण तुपामध्ये काजू फ्राय करून घेऊयात. इथे मी 3 टेबलस्पून साजूक तूप घेतलेलं आहे. 3/4 कप अख्खे काजू, मंद आचेवरती हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. आपण जर हाय फ्लेमवर काजू फ्राय केले तर फक्त बाहेरून कलर चेंज होईल, आतून काजू कच्चेच राहतील. आपले इथे काजू फ्राय करून झालेले आहेत. असा कलर येईपर्यंत आपल्याला काजू फ्राय करून घ्यायचे आहेत. आता आपण यांना काढून घेऊया. याच पॅनमध्ये आपण 2 टेबलस्पून तेल घेतो आहोत, 1 टीस्पून जिरं, 2 टेबलस्पून कापलेला लसूण, 2 हिरव्या मिरच्या. हे आपल्याला परतून घ्यायचं आहे छान. इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे कापून घेतलेले आहेत बारीक, हे आपण याच्यात घालूया. हे सगळं आपण मीडियम फ्लेमवरती फ्राय करून घेणार आहोत. कांदा नरम झाला की लगेच याच्यात आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहोत. 1 टेबलस्पून अद्रक लसूणची पेस्ट, अद्रक लसूणची पेस्ट पण छान आपण इथे फ्राय करून घेऊया, त्याचा कच्चेपणा निघून गेला पाहिजे. 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची, अर्धा टीस्पून हळद, 2 टीस्पून धनेपूड. हे सगळे मसाले छान असे आपण मिक्स करून घेऊया. छान शिजून घेऊया आपण यांना. मसाल्याची चव वाढावी म्हणून आपण याच्यामध्ये थोडं पाणी घालणार आहोत आणि चांगलं आता फ्राय करून घ्यायचं आहे. इथे मी 3 मीडियम साईजचे टमाटे कापून घेतलेले आहेत. टमाटे पटकन सॉफ्ट होतील ह्याच्यासाठी आपण 1 किंवा 2 मिनिटे ह्याच्यावर झाकण ठेवून देऊया. तुम्ही बघू शकता की मसाल्याला तेल सुटायला लागलेलं आहे. आपण तयार केलेली कांदा आणि काजूची पेस्ट घालूया. छान तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता साईड साईडने मसाला तेल सोडायला लागलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये 1 टीस्पून गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ, 1 टीस्पून कस्तुरी मेथी हिला क्रश करून टाकायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण फ्राय केलेले काजू घालूयात आणि छान काजू मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊ. ह्याच्यामध्ये आपण पाणी घालूया. इथे मी अर्धा वाटी पाणी घेतलेलं आहे, तुम्ही आवश्यकतेनुसार पाणी याच्यात घालू शकता. थोडी कोथिंबीर घालूया याच्यात. आता झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटं भाजी चांगली शिजू देऊया. इथे आपली 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये क्रीम टाकून घेऊया. जर तुमच्याकडे क्रीम नसेल तर तुम्ही दुधावरची मलाई सुद्धा टाकू शकता. इथे मी 3 टेबलस्पून क्रीम घेतलेली आहे. झाकण ठेवून आपण अजून 2 मिनिटं याला शिजू देऊया. छान भाजीला तेल सुटलेलं आहे आणि कलरही खूप छान आलेला आहे आणि एकदम परफेक्ट बनलेली आहे आपली भाजी. ह्याच्यामध्ये मी 1 टेबलस्पून बटर घालते. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला, नाही घातलं तरी चालेल. इथे आपला काजू मसाला तयार झालेला आहे. आता आपण ह्याला डिशमध्ये काढून घेऊयात.
इथे आपला काजू मसाला तयार झालेला आहे. तुम्ही एकदा घरी नक्की करून पहा, खूप छान बनते ही भाजी. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. आणि अजूनपर्यंत तुम्ही रसोईच्या गोडी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून आम्हाला सपोर्ट करा. तर आपण पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.